आयुष्य बघा कोकणातली पोरं. ए काढ काढ काढ, लय भारी लय, काढ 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 काढ. अरे पेरू काढ. अरे आईचा घो, काय पेरू लागली खतरनाक बेकार संचित संचित. अरे वलपट, अरे वास, अरे वास, अरे वासा, अरे वासाडा काढ रे, काढ ही. अरे काढ, अरे काढ. बघ दादा आला आपला, ये दादाला डरने कोई बात नाही. अरे आपला तर काढ. ए दादा पेरू काढ ना, दादा दादा पेरू काढ ना यार. पेरू बघा लागली, पेरू बघ किती लागली. अरे काढ दक्षू, घाबरू नको, आपलीच आहे, आपलीच आहे. <laughs> याला काढून काढून काढला ना बघ कुठला. बघितलास? हां, ह्याला म्हणतात टेक्निक. हा कोकणातली पोरं आणि ही बॉयलर पोरं. हां,
Yes, I got it, guy, got it.
what is this? Got it, I want also. हा दक्षू, तू अंगण्यातला आण, दक्षू अंगण्यातला आण. आता कुत्रा आहे, त्याला घाबरवतो. हे कुत्रा आहे, ये आला आला कुत्रा आला, कुत्रा आला, कुत्रा. हे दक्षू तू मला दे, तू मला दे. याला तुला चिंता येणार नाही ना मी. दे दे दे. हा हा हातातला. हां thank you. हे कोकणातली घरं बघा या. तर
का नको का नको चिंच.
हो आई खराबच होत होतं तर. हां चिंच नको आई, आपण डांबीच आहेस रे तू. हे बघा कोकणात आहे ना अशी मजा असते. जसं की एक व्हिडिओ काढायला गेलो की दुसरी व्हिडिओ तयार असते. जसं की आता पेरू, पेरू भेटला. काल तो अमोल भाई, अमोलला कुठे चाललास तू?
क्रिकेट खेळायला आज TPL पर्व 5.
टिप टिप टिप. हा पण तुमच्या टीमचा आहे ना चान्स आहे ना जिंकण्याचा?
देवी अजून 2 मॅच आहेत आमच्या.
2 मॅच. हा कुठली कुठली टीम तुमची?
2 मॅच जिंकलो तर आम्ही सुकादेवी.
अरे म्हणजे आमच्याकडे बाकीची नाही ना?
येस.
अरे भाई मग आपला नंबर आपला काढायचाच आहे. कोणतरी इथं कुठं तरी आवाज आला मला. शुभम अरे चल मावशे. होय झालं सर्वां? भाऊ कुठे गेलं? अच्छा अच्छा हां हां. तर हे बघा आता पेरू तुम्हाला. अरे यार व्हिडिओ एवढ्या बनवू शकतो ना आपण कोकणात की काय सांगू आता, एकापेक्षा एक. आता तिथे मावशीकडे गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, तर आपलं राहून गेले. हे बघा पेरू वगैरे मस्त भेटलेत. तर जेवढा व्हिडिओ बनवता येतील ना तेवढ्या कमीच आहे. आता मी चिंचांची व्हिडिओ बनवतो, त्यात पेरू मिळाले, पेरू मिळतो त्या TPLचा सीन भेटला, खूप सारे सीन एकत्र भेटले. तर व्हिडिओ मी सेपरेट सेपरेट करत नाही बसणार, सर्व एकत्र टाकून देईल. तर नक्की बघा. तो पेरणी त्याच्या अगोदर त्याची जमिनीची मशागत केली जाते, बरोबर ना काका? काका बोलले की कवाल बांधायला, कवाल वरडी लाटे वगैरे. तर कवाल वरडी लाटे म्हणजे काय असतं माहिती का?
असा किस काढायला लागतो पाहिजे.
किस काढायला.
त्याच्यानंतर आतला नार असतो तो घ्यायचा असतो
अच्छा, म्हणजे नार आपल्याला पाहिजे असतो. हे आता ठेवा पिशवी भरून ठेवा मी. अरे मला पाहिजे भरा पाहिजे पिशवी ते काय पाहिजे रे हे. फायनली मी चित्राच्या शेंड्यात आलोय, मी आणि संचित. आमच्या मागच्या साईडला सूर्य आहे. च्या गावात ओ the Farhan, खायच्या माझ्या तोंडाला पाणी सुटलं बघता बघता. केंशी लागली काय? केंशी लागली मला माहित नाही. चिंता देत मार घे, पकड त्याला, पकड. तर हे 7चा कोयंदाड आहे, जसं की हा 1चा.
मी आता निघतोय खेळायला.
या बघ.
हा, आलीच आम्ही.
चिंचा दाखवते, दाखव तुला. चिंचा त्याच्या आयला तू गावाला राहतोस ना तू, आम्ही तुमच्याकडे मानणार का? तू तुझ्या आयला खिसतो पण पिकतीने आणि कच्ची त्याच्यामधला जो टाइम असतो ना त्याला पिटूल असं म्हणतात. म्हणजे ती कच्ची असताना आंबा सात. ओ my God यार, जहा भी जाऊ सेवन क्यों दिखता है मेरे को. संचीची पाकाम पुकली का ना, घाबरतो हळूहळू चढतोय तो.